Sahyadri vedh, बुलंद आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गणेश बोतालजी, संपादक Sahyadri vedh. आज आपण कराड नगरपालिकेमध्ये आलेलो आहोत. खरं तर संपूर्ण देशामध्ये केंद्र शासनाच्या वतीने राबवण्यात आलेली स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धा, हे जे स्वच्छ सर्वेक्षण अभियान आहे, या स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धा 2024 आहे, त्यामध्ये कराड शहराचा संपूर्ण देशामध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे. आणि या संदर्भातच आपल्या या कराड नगरपालिकेचे जे मुख्याधिकारी आहेत व्हटकर साहेब यांची आपण आज या संदर्भात माहिती घेणार आहोत, त्यांची मुलाखत घेणार आहोत. खरं तर केंद्र सरकारच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये जे हे अभियान राबवले जाते, हे अभियान राबवण्याचा मुख्य उद्देश आहे की शहरे जी स्वच्छ आहेत त्यांचं मूल्यांकन व्हावं, या दृष्टिकोनातून हे अभियान संपूर्ण देशामध्ये राबवलं जात आहे. आणि याच अनुषंगाने नुकताच आता नवी दिल्ली येथे जो कार्यक्रम पार पडला, त्या कार्यक्रमाला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आपल्या कराड शहराला जो पुरस्कार मिळाला, हा पुरस्कार नगरविकास मंत्री माधुरी मिसाळ व आपल्या कराड शहराचे मुख्याधिकारी व्हटकर साहेब यांनी हा पुरस्कार स्वीकारलेला आहे. आणि नेमकं ह्या संदर्भातच कराड शहरामध्ये हे स्वच्छ सर्वेक्षण जे अभियान आहे ते कशा पद्धतीने राबवले आणि हे राबवत असताना कोणत्या अडचणी आल्या आणि त्याचबरोबर हे अभियान राबवत असताना नागरिकांचा लोकसहभाग कसा आपला साहेबांना मिळाला, तसेच कराड शहरातील हे काम करत असताना कर्मचाऱ्यांना कसा सहभाग मिळाला, नागरिकांचा सहभाग कसा मिळाला, या संदर्भातच आपण व्हटकर साहेबांची आपण मुलाखत घेणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, माझा पहिला प्रश्न असा आहे की जी स्वच्छ सर्वेक्षण 2024 जे हे अभियान होतं, ही स्पर्धा होती, या स्पर्धेची नेमकी थीम काय होती?
2024 साली जी स्वच्छ सर्वेक्षण केलं गेलं तर त्याच्यामध्ये जी थीम होती ती रिड्यूस, रियूज आणि रिसायकल या 3R या बेस्ट असलेली ही थीम होती, ज्याच्यामध्ये सर्क्युलर इकॉनॉमी जी आहे किंवा सर्क्युलर जे आपण वापर करतो त्याचा पुनर्वापर करण्याच्या संदर्भाने स्वच्छ सर्वेक्षण 2024ची थीम होती.
बरोबर. आणि सर, हे अभियान राबवत असताना आता मुळात स्वच्छ सर्वेक्षण 2000 हे अभियान या शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने राबवलं. सलग सहाव्यांदा हा पुरस्कार या कराड नगरपालिकेला भेटलेला आहे. तर नेमकं आपण इथे काम करत असताना या शहरामध्ये कचरा व्यवस्थापन असेल, घन कचरा व्यवस्थापन असेल, याबाबत आपण नेमकं कसं काम केलं?
स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत कराड शहराला सहाव्यांदा हा पुरस्कार मिळतोय. कराड शहराला मुळातच स्वच्छतेची एक चळवळ इथं उभी राहिलेली आहे. तर त्या अनुषंगाने इथं काम करत असताना ज्या गोष्टी माझ्या निदर्शनास आल्या किंवा ज्या गोष्टी आम्हाला इम्प्लिमेंट कराव्या लागल्या, तर त्याच्यामध्ये कचरा व्यवस्थापन करत असताना आम्ही डोर टू डोअर कलेक्शन करणे, म्हणजे घरोघरी जाऊन कचरा 100% गोळा करणे, केलेला कचरा गोळा करत असताना तो कचरा सेग्रिगेटेड फॉर्ममध्ये म्हणजे विलगीकरण झालेला कचरा गोळा करणे, तो कचरा डम्पिंग साईटपर्यंत नेणे, तिथं त्याच्यावरती प्रोसेसिंग करणे, आणि प्रोसेसिंग करून त्या पुढे त्या कचऱ्यापासून, ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती करणं असेल किंवा जो सुका कचरा आहे तर त्याचं पुढे पुनर्वापर होण्यासाठी जे काही प्रयत्न करायचे त्या अनुषंगाने नगरपालिकेने मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले.
साहेब, कचराचं व्यवस्थापन करत असताना ओला कचरा, सुका कचरा म्हणजे एक वेगळी संकल्पना या स्वच्छ सर्वेक्षणाच्या माध्यमातून या देशामध्ये राबवली गेली. खरं तर 4500 शहरे या स्वच्छ सर्वेक्षण अभियानामध्ये देशामध्ये सहभागी झाली आणि 14 कोटी नागरिकांचा सहभाग या अभियानामध्ये आला आणि त्यामध्ये आपल्या कराड शहराला सातत्यानं हा अतिशय चांगल्या पद्धतीनं हा पुरस्कार मिळत आहे, आपल्या शहराचा नंबर येत आहे. ही खरोखरच आपल्या सातारा जिल्ह्यावासियांसाठी ही खरोखरच अभिमानास्पद बाब आहे. ही खऱ्या अर्थाने कराड नगरपालिकेचे कर्मचारी, स्वतः व्हटकर साहेब, अधिकारी सर्व हे चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत आणि या शहराला कुठेतरी चांगल्या ठिकाणी नेऊन ठेवलेलं आहे की एक स्वच्छतेच्या बाबतीत देशामध्ये 50,000 ते 3 लाख या लोकसंख्येच्या गटामध्ये या शहराचा द्वितीय क्रमांक आलेला आहे आणि खरोखरच एक अभिमानास्पद सातारा जिल्ह्यासाठी, आपल्या कराडवासियांसाठी ही खरोखरच अभिमानास्पद बाब आहे. माझा साहेब पुढचा प्रश्न आपल्याला असा आहे की आपण कचरा व्यवस्थापन सांगितलं, घनकचरा व्यवस्थापन सांगितलं, त्याचबरोबर महत्त्वाचं सांडपाणी व्यवस्थापन पण आहे, त्याचबरोबर स्वच्छता, जे स्वच्छतागृह आहेत म्हणजे शौचालय आहेत त्यांची स्वच्छता फार महत्त्वाची आहे. त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी कशी स्वच्छ राहतील या संदर्भात आपण काय उपाययोजना केलेल्या आहेत?
सांडपाणी व्यवस्थापनासंदर्भामध्ये सांगताना सांगावंसं वाटतं की नगरपालिकेचा एक सिवरेज ट्रीटमेंट प्लांट आहे ज्याची कॅपॅसिटी 12.5 MLD आहे. सध्या प्रत्यक्षामध्ये तिथं शहरामध्ये जे पाणी आम्हाला येते त्या STPला, तर ते जवळपास 9.5 MLD इतकं पाणी येते. त्याच्यावरती आम्ही प्रक्रिया करून ते पाणी जे आहे त्याचा पुनर्वापर करून उर्वरित जे पाणी आहे तर ते शेतीसारख्या पूरक ठिकाणी आम्ही त्याचा वापर करण्याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना ते पाणी पुरवठा करतो. तसंच जसं सार्वजनिक शौचालयांबद्दल आपण विचारलं तर सार्वजनिक शौचालयांबद्दल सांगावंसं वाटतं की कराड शहरामध्ये जवळपास 35 सार्वजनिक शौचालय आहेत ज्याच्यामध्ये 521 सीट्स आहेत. तर या सार्वजनिक ठिकाणी असल्यामुळे इथे कायम लोकांचा वर्दळीचा भाग असल्यामुळे इथे त्याचा कायम वापर होत असतो आणि त्या स्वच्छ ठेवण्यासाठी नगरपालिकेची जी आरोग्य विभागाची टीम आहे ती कायम कृतिशील असते आणि कायम ते जे सार्वजनिक शौचालय आहेत ते स्वच्छ व सुस्थितीत राहतील या पद्धतीने आमचे प्रयत्न असतात. जर त्याच्याबद्दल काही लोकांचे ग्रीव्हन्सेस असतील, अडचणी असतील तर त्याच्यासाठी स्वच्छता ॲप वगैरे अशा आम्ही गोष्टी वापर करतोय ज्याच्यातून लोक त्यांच्या तक्रारी आमच्यापर्यंत पोहोचवतात व त्याच्यावरती तात्काळ नगरपालिकेमार्फत कारवाई करण्यात येते.
अगदी सर, म्हणजे आता तुम्ही सांगितले ज्याप्रमाणे स्वच्छता ॲप वगैरे ॲप्लिकेशनच्या माध्यमातून लोक सहभाग नोंदवतात. खरं तर हे अभियान राबवत असताना नागरिकांचा सहभाग फार महत्त्वाचा विषय आहे. आपल्याला ह्या कराड शहरामध्ये हे जे अभियान राबवत आहात ह्याला नागरिकांचा सहभाग कशा पद्धतीने मिळाला आणि नागरिकांचा सहभाग मिळायच्या अगोदर आपण नागरिक सहभाग होण्यासाठी काय प्रयत्न केले आणि नागरिकांच्या म्हणजे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये काय परिवर्तन झालं, काय आपल्याला अनुभव काय याचा?
नाही, आता मुळातच सुरुवातीलाच मी जसं सांगितलं की हा पुरस्कार नगरपालिका कराड हा सहाव्यांदा घेते, त्यामुळे स्वच्छता ही मुळातच इथं एक चळवळ बनलेली आहे. नागरिकांनीच ही हातात घेतलेली चळवळ आहे. त्याच्यामुळे नगरपालिका प्रयत्न करते, नगरपालिका डेफिनेटली नागरिकांपर्यंत पोहोचतीये, नागरिकांचं मन परिवर्तन करते, बिहेवियरल चेंज करतोय आम्ही त्यांचा. व IEC या माध्यमातून नागरिकांच्या ज्या कचऱ्याच्या संदर्भामध्ये ज्या काही संकल्पना होत्या त्या ह्या स्वच्छ सर्वेक्षणामुळे पूर्णपणे बदलून गेलेल्या आहेत. त्यामुळं नागरिकांकडूनच आम्हाला मोठ्या प्रमाणावरती सहकार्य मिळत आहे. कचरा देतानाच ते विलगीकरण करून देत आहेत. त्यामुळं नगरपालिकेचं काम हे बहुतांशी त्याच ठिकाणी ते कमी होतं आहे आणि पुढे जाऊन त्याच्यामध्ये नागरिकांना वेगळ्याने आम्ही वेळोवेळी त्यांच्या कार्यशाळा घेतल्या जातात, स्पर्धा घेतल्या जातात, जेणेकरून त्यांच्यामध्ये जनजागृतीकरण आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी करून घेता येईल.
अगदी साहेब, आता साहेब तुम्ही आत्ता जे बोलला की नागरिकांना सहभाग घेण्यासाठी आपण विविध स्पर्धा घेतल्या आणि स्वच्छता ही चळवळ ह्या कराड शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. खरोखरच सातारा जिल्ह्यामध्ये कराड नगरपालिका एक अशी आदर्श नगरपालिका आहे की जिथं स्वच्छता ही चळवळ झालेली आहे स्वच्छतेची. आणि त्या संदर्भातच येथील नागरिकांनी, या शहरातील जनतेनं खऱ्या अर्थानं नगरपालिकेच्या या मोहिमेमध्ये, या अभियानामध्ये जरी केंद्र सरकारची जरी हे अभियान असलं तरी पण कराड नगरपालिकेमध्ये या सर्व कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना सहकार्य करून सहभाग नोंदवून स्वच्छता ही चळवळ केली आहे. आपण नेमकं आत्ता जे म्हटलं की विविध स्पर्धा आपण या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये कोणकोणत्या स्पर्धा आपण यामध्ये घेतलेल्या आहेत?
माझी वसुंधरा अंतर्गत वृक्ष लागवड असेल, प्रत्येक वर्षी गणेशोत्सव येत असतो तर पर्यावरणपूरक असं गणेशोत्सव करण्याच्या अनुषंगाने स्पर्धा असेल, बचत गटांना आम्ही त्याच अनुषंगाने काही प्रशिक्षण देत असतो, नागरिकांना काही प्रशिक्षण देत असतो, कर्मचाऱ्यांना जे बेसिक प्रशिक्षण आवश्यक आहे ते प्रशिक्षण देत असतो. तर ह्याच्यामधून नागरिकांच्या मूलभूत जी कचऱ्याबाबतची असलेली समज आहे त्याच्यामध्ये आमूलाग्र असा बदल घडलेला आहे आणि त्याच्यामुळं नागरिकांचंच सहकार्य वाढल्यामुळे कराड नगर परिषदेला कोणत्याही स्पर्धेला सामोरं जाताना फार वेगळ्याने काही नव्याने कष्ट घ्यायची गरज पडत नाही. नागरिकांचं सहकार्य असल्यामुळे आम्ही याच्यामध्ये वेळोवेळी चांगल्या रँकिंगमध्ये येत आहोत.
खरं सर, अगदी. म्हणजे साहेब, आता जी ही आपलं जे स्वच्छ सर्वेक्षण आहे त्याचं थोडक्यात सांगायला गेलं तर स्वच्छ सर्वेक्षण ही भारत सरकारने ग्रामीण व शहरी भागांमध्ये स्वच्छतेच्या पातळीचे मूल्यांकन करण्यासाठी आणि स्वच्छता अभियानात जे आहे त्या उपक्रमांची वेळेवर आणि नाविन्यपूर्ण पद्धतीने सक्रिय अंमलबजावणी करण्यासाठी एक घेतलेली मोहीम आहे. आणि महत्त्वाचं यामध्ये काम करत असताना जी ही मोहीम आहे यामध्ये काही पॅरामीटर्स आहेत. म्हणजे आपण ज्या पद्धतीने सांगितलं की हे जे वर्षभरात 2024 या कालावधीमध्ये की 4 तिमाहीमध्ये मूल्यांकन केलं गेलेलं आहे की पहिल्या 2 तिमाहींमध्ये शहर स्वच्छतेच्या विविध मापदंडावर नागरिकांकडून मोबाईल किंवा टेलिफोनिक अभिप्राय समाविष्ट झालेला आहे. त्यामध्ये तिसऱ्या तिमाहीमध्ये प्रक्रिया सुविधांच्या मूल्यांकनावर लक्ष केंद्रित केले आहे. तर चौथ्या तिमाहीमध्ये सर्व निर्देशकांवर क्षेत्रीय मूल्यांकनावर प्रकाश टाकण्यात आलेला आहे.
स्वच्छ सर्वेक्षण 2024-25 24मध्ये 10 सुस्पष्ट पॅरामीटर्स वापरून शहरी स्वच्छता आणि सेवा वितरणाचे मूल्यांकन करण्यासाठी एक स्मार्ट संरक्षित दृष्टिकोन स्वीकारण्यात आलेला आहे. म्हणजे अतिशय काटेकोरपणे, वस्तुनिष्ठपणे हे मूल्यांकन झालेलं आहे आणि त्यामध्ये आपल्या कराड शहराचा देशामध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे. साहेब, माझा पुढचा प्रश्न असा आहे की आपण कराड शहरामध्ये ही जी स्वच्छ सर्वेक्षण अभियान राबवले, ह्यामध्ये आता सहाव्यांदा हा पुरस्कार मिळाला आहे, एक अभिमानास्पद गोष्ट आहे. परंतु अगोदरची परिस्थिती काय होती आणि आत्ताची परिस्थिती काय आहे आणि स्वच्छतेच्या या कामांमध्ये आपण आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे का?
यस, नक्कीच सांगता येईल की कराड नगर परिषदेने स्वच्छ सर्वेक्षणाच्या अनुषंगाने बऱ्याचशा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. जसं की आता ज्या घनकचरा व्यवस्थापन करत असताना घरोघरी जाऊन ज्या कचरा गोळा करण्याची प्रक्रिया आहे, तर त्याच्यामध्ये ज्या घंटागाड्या नगर परिषदेकडनं वापरल्या जातात, तर त्याच्यामध्ये GPS tracking system आम्ही बसवलेला आहे. त्याच्यानंतर जसं मी आता पूर्वी सांगितलं की ज्या घंटागाड्या जात आहेत, प्रत्येक घरोघरी कचरा गोळा करतोय, तर त्याच्यासाठी QR scanning system आम्ही त्याच्यामध्ये लावलेली आहे. त्यानंतर जे ग्रीव्हन्स रिड्रेसल आहे, म्हणजे जर नागरिकांच्या काही तक्रारी असतील तर त्या तक्रारी सोडवण्यासाठी नगरपालिकेकडनं स्वच्छता ॲप नावाचं जे ॲप आहे, तर त्याच्यावरती त्यांच्या तक्रारी आम्ही घेतोय आणि त्या तक्रारी सोडवण्यासाठी प्रयत्न करतोय. त्याच्यानंतर जे STP sewerage treatment plant आहे, तर त्याच्यामध्ये MMBR technology सध्या आम्ही यूज करतोय आणि आणखीन एक 10.5 MLDचा आमचा STPचा प्लांट जो आहे तो प्रपोज्ड आहे, जो अत्याधुनिक SBR technology त्याच्यामध्ये आम्ही वापरतोय, जेणेकरून जे पाण्याचा पुनर्वापर करण्यासाठी आणखीन चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये उपयोग करता येईल. तर अशा पद्धतीने आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरूनच नगर परिषद कराड वाटचाल करत आहे.
अगदी सर, म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाची आपण वाटचाल केलेली आहे, म्हणूनच खऱ्या अर्थाने ह्या शहरातील नागरिकांमध्ये स्वच्छतेच्या बाबतीत परिवर्तन झालेलं आहे. आपण नेमकं शाश्वत कचरा व्यवस्थापन प्रणाली यामध्ये काय कराड शहरामध्ये केलेली आहे की शाश्वत कचरा व्यवस्थापन प्रणाली यामध्ये काय आपल्याला म्हणजे काय अनुभव आहे आपला?
शासनाच्या धोरणान्वये ज्या काही गोष्टी शासनाने आम्हाला सांगितलेल्या आहेत त्या सध्या त्याच्यावरती आमचं वर्क सुरू आहे. ह्याच्यामध्ये ॲडिशनल एक सांगावं असं वाटतं की टोरिफॅक्शन नावाची एक नवीन टेक्निक आहे की ज्याचा वापर करण्याचा आमचा मानस आहे आणि त्याच्यावरती सध्या नगरपालिका कराडचा अभ्यास सुरू आहे. जर तो अभ्यास पूर्णपणे झाल्यानंतर ती अंमलात आणण्यासाठी आमचे प्रयत्न राहणार आहेत की ज्याच्यामध्ये मुळात कचरा विलगीकरण करून जो जातो ओला आणि सुका कचरा, तर या दोन्ही कचऱ्यांपासून जे ब्रिक्स बनवण्याचं ते टेक्निक आहे, ॲनारोबिक पद्धतीने त्याच्यामध्ये ब्रिक्स तयार करण्यासाठी कराड नगर परिषद प्रयत्नशील आहे. तर ही टेक्नॉलॉजी जर अंमलात आली तर शाश्वत पद्धतीने कचऱ्याचं आपल्याला हे करता येईल, नियोजन करता येईल.
म्हणजे पुढील पिढ्यांसाठी व्यवस्थित कचरा व्यवस्थापन अगदी होईल.
नक्कीच, नक्कीच.
सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की आता स्वच्छ सर्वेक्षण 2024 आत्ताही 2025 साल आहे, परंतु आपल्याला काय नेमका अनुभव आहे की हे काम करत असताना शहरातील नागरिकांचा सहभाग असेल, सामाजिक संस्थांचा सहभाग असेल किंवा विविध सामाजिक चळवळींचा सहकार्य असेल तुम्हाला, किंवा नगरसेवक असतील, इथले पत्रकार असतील, विविध पक्षातील पदाधिकारी असतील, ह्यांनी कशा पद्धतीनं आपल्याला सहकार्य केलेलं आहे आणि नागरिकांनी कशा पद्धतीने सहभाग नोंदवलेला आहे, आपला व्यक्तिगत अनुभव काय आहे याबाबत?
नाही, माझा व्यक्तिगत अनुभव असाच आहे की आता मी जॉईन झाल्यापासून पाहतोय की कराड शहराला स्वच्छतेची चळवळ जशी लाभलेली आहे, तर ही स्वच्छतेची चळवळ मुळात रुजण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केलेले आहेत, जसं आता आपण सांगितलं की पत्रकार बांधव असतील, जे पदाधिकारी असतील नगरपालिकेचे किंवा शहरामधील विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, स्वच्छता दूत यांनी खूप मोठ्या प्रमाणात खूप मेहनत केलेली आहे. शहरातील रोटरी क्लब असतील किंवा इतर अनुषंगिक ज्या काही संस्था आहेत त्यांनीही फार मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये नगरपरिषदेला सहकार्य केलेलं आहे. वेळोवेळी नगरपरिषदेने त्यांनी त्यांच्या माध्यमातून काही कार्यक्रम घेतलेले, सामाजिक उपक्रम घेतलेले आहेत, ज्याच्यामुळे लोकांपर्यंत आम्हाला कचऱ्याच्या संदर्भाने फार पॉझिटिव्हली जाता आलेला आहे. आणि त्याचा परिपाक असा झालेला आहे की लोकांच्या बिहेवियरल चेंज म्हणजे त्यांच्या वर्तणुकीमध्ये हे बदल घडून आलेले आहेत आणि त्याच्यामुळे कचऱ्याच्या संदर्भामध्ये आज ही मोठ्या प्रमाणावर चळवळ निर्माण झालेली आहे.
अगदी सर, अगदी. म्हणजे स्वच्छता ही चळवळ असा एक आदर्श कराड नगरपालिकेने संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये घालून दिलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं हे जे काम आपण स्वच्छ सर्वेक्षण 2024 यामध्ये जो आपल्याला द्वितीय पुरस्कार मिळाला संपूर्ण देशामध्ये, म्हणजे खरोखरच 4500 शहरं आणि 14 कोटी नागरिक ह्या अभियानामध्ये सहभागी होते आणि ह्यामध्ये संपूर्ण देशामध्ये आपल्याला दुसरा क्रमांक मिळालेला आहे. खरोखरच म्हणजे ज्यावेळी लोकांचा सहभाग असेल, समाजाचं पाठबळ असेल, समाजातील विविध संस्थांचं पाठबळ असेल, सर्व समाज घटकातील विविध घटकातील लोकांचं पाठबळ असेल, तर खऱ्या अर्थाने ही मोहीम करत असताना एक वेगळाच अनुभव आपल्या पाठीशी आहे आणि एक वेगळा आनंद आपल्या पाठीशी आहे, म्हणजे आपल्याला मिळत आहे. आणि खरोखरच हा एक कराडवासियांसाठी एक अभिमानाचा क्षण आहे, आनंदाचा क्षण आहे की स्वच्छ सर्वेक्षण 2024 स्पर्धेमध्ये कराड नगरपालिकेने संपूर्ण देशामध्ये दुसरा क्रमांक मिळवला आहे. साहेबांनी खऱ्या अर्थानं आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं या मुलाखतीमध्ये नेमकं हे अभियान कशा पद्धतीने राबवले आणि काय आपल्या म्हणजे साहेबांना कशा पद्धतीने सुरुवात केली, काय नेमका अभियानाचा उद्देश वगैरे हे साहेबांनी खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. साहेबांनी आम्हाला वेळात वेळ काढून Sahyadri vedला ह्याबाबत माहिती दिली, त्याबद्दल साहेब आपले मनपूर्वक आम्ही धन्यवाद.
आपल्या भागातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahyadri vedh YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.